नमस्कार मंडळी, तर आज मी माझ्या ब्लॉ ब्लॉगिंगची सुरुवात सव्वा सहा वाजता करते. तर आणि आज आहे शिवजयंती, तर शिवजयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आता दाखवते आमचे देव गुरुवार पण आहे. तर बघा, आज सकाळी पूजा झाली आणि अशी आमच्या घरचीच फुलं असतात, ती देवांवर रोज वाहतात. आज आमच्या बाबांनी आणि निशांनी पूजा केली आणि अशी पूजा झा असते रोज रोज दररोज अशीच पूजा असते आमच्या देवांची. आणि हे आहे काणिकनाथांचं आस्थान. तर बघा, असं हे आमचं आस्थान आहे. आणि इथे आहेत हे ताईत आणि हे आहे शंकर महादेवांची मूर्ती आणि इथे शंख आहे आणि कृष्ण भगवानाची मूर्ती आहे आणि गणपतीची मूर्ती फुलामध्ये झाकले. असा आमचा देवारा आहे. आणि इथे काणिकनाथांची तस्वीर आहे. तर ही बघा, असा आमचा देवारा आहे. आणि आत्ता मी तुम्हाला दाखवते. बा बघा, आमच्या बागेत हे आहे स्टार फ्रूटचं झाड आणि इथे स्टार फ्रूट आले बघा, अशी बरेच स्टार फ्रूट आले. आणि अजूनही हे बघा, इथे किती स्टार फ्रूट आले आणि हे अजून कच्चे आहे. आणि इथे आहे जास्वंदीची झाडं. हे बघा, देवाला फुलं काढून अजून एवढी फुलं झाडांवर आहेत. आणि रो दररोज आमच्या घरचीच फुलं देवांना वाहतो. इथे आहे अननसाचं झाड. हा बघा, किती मोठा झाला अननस. मी रील पोस्ट केलेली, त्याच्यात एकदम छान लहान होता. आणि इथे खाली पण एक अननस लाग लागेल आता. आणि कुंडीतच हे झाड आहे बघा. हे आहे फणसाचं झाड आणि छोटा फणस त्याला लागलाय. आता मोठा होईल का नाही काय माहिती नाही बघा. आणि पहिला आमच्या घरी मोठा फणस होता. आणि हे आहे सोनचाफ्याचं झाड, याला पण कळी आले, ती उद्या फुलेल. या प्रकारे आमची झाडं आहे. गुलाबी जास्वंदी, हे पेरूचं झाड छोटंसं आहे, त्याला छाटलं आहे. आहे अनंताच्या फुलांचं झाड आणि याला बघा, दाखवते तुम्हाला, कळ्या आल्यात अनंताच्या फुलाला, झाडाला, आणि ते आता उद्या परवा फुलतील. हे चिकूचं झाड, चिकू अजून लागले नाही. हे आहे पपईचं झाड. अशी विविध प्रकाराची झाडं आहेत आमच्या बागेत, आमच्या घराच्या मागेच. आणि नारळाचं झाड पण आहे, दाखवते तुम्हाला. बघा, नारळाची दोन मोठी झाडं आहेत आणि त्याला नारळ पण लागले. ते अजून दिसत नाही, घावळ्यांमध्ये ते लपले आहेत पण आहे. अशी अजून छोटी झाडं तीन आहेत. हे बघा, तीन छोटी झाडं आहेत. भरपूर व्हरायटीची झाडं आहेत आमच्या बागेत. आणि अननस पहिल्यांदाच आलाय, तर किती छान वाटते बघायला, है ना. हे कसलं झाड आहे प्लीज कमेंट करा मला. हे आहे बेलाचं झाड. आता त्याची पानं गळाल्यात, नाहीतर भरपूर पानं होती त्याला. हे बघा, ऑर्किडचं झाड लावलंय, पण अजून ऑर्किड आले नाही त्याला. आल्यावर मी दाखवेन. आमच्या बंधू भाऊंना भरपूर झाडांचा शौक आहे. भरपूर व्हरायटीची झाडं बघा ते आणतात ते आणि लावतात. हे बघा, पिशव्या त्यांनी किती झाडं लावल्यात. भरपूर अशी झाडं लागवड ते करत असतात. आता ह्याला पण फणसाला आज ह्या पिशवीत लावलाय. आणि इथे बघा, इथे अजून लागवड केली बोगनवेलची. अशी आमच्या बागेतील झाडं बघितली असतील तुम्ही. आणि मेन म्हणजे दाखवते, अनेक दाखवते तुम्हाला. बघा, आमच्या बंधू भाऊंनी ऑर्किडचं झाड लावले, ते पण दाखवते. हे आहे औदुंबराचं झाड, बघा किती मोठं आहे, एवढं मोठं. आणि विमान गेलं, खूप मोठं विमान दिसतं आमच्या इथून, पण थोडं चुकलं शूट करायचं. ही मी लावलेली झाडं आहेत. मनी प्लांट, खायची वेल आहे, खायच्या पानांची. आपण जे पान सुपारी खातो ती पानं आहेत. आणि हळदीचं हे सहज मी हळद आणलेली मार्केटवरून आणि ती अशीच बरेच दिवस फ्रीजमध्ये राहिली आणि पाऊस पडत होता तर मी ती बाहेर फेकून दिली, तर त्या त्याच्यातून कोंब निघालं आणि ते मी असं लावून दिलं आणि त्याचं एवढं मोठं झाड झालं. आता पहिल्यांदाच हळद लावले, अजून मला काही त्याचा अनुभव नाही. तर काय म्हणजे कशी हळद लावतात ते पण माहिती नाही. पण बघा चांगली छान आले हळद आणि छान दिसते माझ्या दरवाज्यात. माझा ऑर्डरच्या रूमचा दरवाजा आहे. छोटासा कढीपत्ता पण मी लावला आहे आणि त्याच्यात रुजलंय बी पडून हे लिंबाचं झाड. हे बघा, आपण जे असं लिंबू पदार्थ टाकतो त्याचं झाड आहे. आणि आहे ती कोरफड. अशी विविध प्रकारची झाडे आम्ही लावलेली आहेत. तर कशी वाटली आमची बाग कमेंट करून तर कशी वाटली आमची बाग ती कमेंट करून सांगा मला. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय. ओम नमो आदेश.